नाट्यशास्त्र में लोकमान्य पुरुष गोविंद वचा दश्क अनु भारत उत्कृष्ट इस थोड़ मागेब, पर जल्दी, इम्मानाँ अैसि 사gram मागे ए जर्भी, सोम सब्ट, सक्डिया जर्य ह्लान, श्दूस जज्डि छर्भी हुईंज, साम के नद गो खोड़ाके स सुप्रा है, ये

त्याप्रमाणे आम्ही आपण बॉक्स बनवले करत होतो गेल्या महिनाभर अनेक रेल्वे अधिकाऱ्यांबरोबर बैठका घेतल्या आणि वारंवार आम्ही पाठपुरावा करतो आणि त्यानुसार स्टेशनचं रिनोव्हेशनचं काम सुरू आहे पावसाळा आहे पावसाळ्यामध्ये काम लवकरात लवकर गती प्राप्त व्हावी म्हणून गेल्या आठवड्यात सुद्धा आम्ही मिटिंग घेतली आणि काम सुरू आहे आ, कामाला गती मिळालेली आहे या स्टेशनवरून दिवसाला सात ते आठ लाख लोक प्रवासी ये करत असतात दिवसातनं दोन ते तीन तास फक्त काम करायला मिळतं रेल्वेचा जो काही कर्मचारी वर्ग आहे अधिकारी वर्ग आहे मी त्यांचंसुद्धा खास कौतुक करेल तेवढ्या सगळ्या गर्दीला तोंड देऊन दोन ते तीन तास जो काही दिवसात वेळ मिळतो रात्रीचा यातून हे काम सुरू आहे एक्सलेटर आज सुरू आहे दोन एक्सलेटरचं काम सुरू आहे तिकीट खिडक्या रिझर्वेशन आम्ही वाढवतो आहे काही फुटोर ब्रिजेस आहेत त्याचं काम सुरू आहे नवीन ब्रिजची आम्ही मागणी केलेली आहे ए सी प्रतीक्षालय सुरू होतं आहे काम सुरू आहे जुलै पंधरापर्यंत ते सुरू राहणार आहे शौचालयांची सुद्धा परिस्थिती बऱ्याचदा थोडीशी बिकट असते तीसुद्धा सोडवण्याच्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करतो आहे शाणा स्टेशनमधील मी शंभर टक्के म्हणत नाहीत लोकांच्या समस्या दूर होतील कारण खूप लोण आहे परंतु जास्तीत जास्त समस्या दूर होण्याच्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करतोय चार ते तास बघा शेवटी काम करायचं आहे सुधारणा करायच्या तर काही आपल्याला ब्रेकडाऊन घ्यावा लागतो आणि तशा पद्धतीत तो विषय होता आणि परंतु लवकरात लवकर ते काम संपून आम्ही रेग्युलर परिस्थिती निर्माण झालेली अधिकाऱ्यांना मी समज दिलेली आहे वेळोवेळी अधिकाऱ्यांच्या सोबत आम्ही बैठका घेत असतो आणि आमची सुद्धा म्हणजे आमची जी काही काम करतात आमचे कुलकर्णी असतील बाळा गवस असतील ही मंडळी सातत्याने दर पंधरा दिवसांनी आठवड्यांनी सेशनला राऊंड मारत असतात ज्या काही त्रुटी आढळतात प्रवासी संघटना काही आम्हाला त्रुटी सांगतात त्या दूर करण्याच्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करत असतो पूर्णपणे लक्ष आहे आणि आपण पाहताय गेल्या वर्षभरामध्ये जे काही काम सुरू आहे ठाणा स्टेशनचं ते तुम्हाला दिसतंय आपण बघा किंवा प्रवासी उभे राहतात त्यांच्या शेड अत्याधुनिक प्रकारचे शेड आलेले आहेत फॅन असतील इतर काही गोष्टी असतील एसी प्रतीक्षालय सुरू होत आहे आठ एक्सेलेटर इलेक्ट्रॉनिक आहेत आणखी दोनचं काम सुरू झालेलं आहे जास्तीत जास्त आ, काम कसं करता येईल लोकांच्या समस्या कशा दूर होतो करता येतील या दृष्टीने आम्ही काम करतो अचानकपणे पाऊस आला त्यामुळे एका ठिकाणी थोडंसं पाण्याची गळती झाली आणि काम सुरू आहे काम पूर्ण झालेलं नाहीये रेल्वेचं काम आहे चालू रेल्वे असताना प्रवासी असताना ते काम करायचंय थोडं थोडं काम पत्रे काढावे लागतात त्याच्यावरती नवीन लावावे लागतात सगळे पत्रे एकदम काढता येत नाही आहेत दोन ते तीन तासाची वेळ मिळतो कारण सात ते आठ प्रवासी या रेल्वे स्टेशनवरनं रोज दिवसाला प्रवास करतात आणि त्या वेळेमध्ये ते सुद्धा काम वेळेवर पूर्ण करण्याचा तीस तारखेच्या आत पूर्ण करण्याचा आम्ही प्रयत्न करतोय आमचे रेल्वेचं प्रशासन रेल्वेची इंजिनिअरिंग टीम संपूर्ण टीम या ठिकाणी आले लवकरात लवकर या अडचणी दूर होतील आणि पूर्ण स्टेशन चकाचक होईल बघा बाकीचं इन्फ्रास्ट्रक्चर पूर्ण तयार आहे पोर्ट मॅटर आहे ॲक्च्युअल स्टेशनचं जे काम आहे ते लवकरच सुरू होईल आणि एकदा तो ला ला स्टेशन सुरू झालं की या स्टेशनवरचा लोड कमी होईल या संदर्भात संदर्भात आत्ता हा दौरा संपला की आत्ताच आम्ही आर पी एफ आणि स्टेशन मास्टर काल मज़ा डी आर एम शी सदर्भर बोल आता हमें बैठक आता हम घेना संगा ईद का जवाब पत्थर से दिया है जो हमारी भारत की ओर हमारी हिंदुस्तान की ओर टेढ़ी नज़रे से कौन देखा गया तो उसकी नज़र सीधे करने की ताकत उसकी नज़र गायब करने की ताकत हमारे हिंदुस्तानी सैनिकों में है कल हम लोगों ने दिखाया है अगर हमारे पे बुरी नजर से देखेगा तो बुरी नजर वाले तेरा मुंह काला इसी तरह उसका जवाब देंगे आता मी खासदार निवडून आल्यानंतर या स्टेशनला भेट दिली होती अनेक प्रश्न यांचा पाठपुरावा आपण करत होतो गेल्या महिनाभर अनेक रेल्वे अधिकाऱ्यांबरोबर बैठका घेतल्या